आमच्याकडे fridge, washing machine, L E D T V, cooler, fan, mixer, gas शेगडी, gas geyser, electric geyser, water purify, kitchen chimney योग्य दरात मिळेल. गॅस शेगडीसाठी एक्सचेंज ऑफर, सर्व काही सुलभ हप्त्यावर मिळण्याचे एकमेव ठिकाण. आमचा पत्ता Aditya electronic, Sanghi road, S T आगार जवळ, तासगाव व आदित्य एंटरप्राइजेस, राजरत्न सुपर मार्केट, तासगाव. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्कासाठी फोन नंबर चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अडतीस एकाहत्तर पस्तीस, नव्याण्णव सत्तर अडतीस एकाहत्तर पस्तीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
खानापूर घाटमाथ्यावरील एस टी वाहक महिलेची गळफास घेऊन आत्महत्या. खानापूर घाटमाथ्यावरील बेनापूर नजीक असणाऱ्या विठ्ठल नगर गावातील विटा एस टी खात्यातील वाहक म्हणून कार्यरत असणाऱ्या महिलेने सकाळी पावणे दहाच्या सुमारास विट्यातील राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली आहे. अर्चना प्रवीण भोसले वय अडतीस वर्ष असे या महिलेचे नाव असून आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. या घटनेची फिर्याद आकाश शंकर चव्हाण व एकतीस वर्ष, एस टी चालक, विटा डेपो, राहणार भवानी माळा पाटील वस्ती, विटा यांनी विटा पोलीस ठाणे येथे दिली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महाजन मॅडम या करीत आहेत. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.